नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंग या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती योग्य वेळी पोहोचवली जाते. त्यामुळं पहिल्यांदा जर आपण हे यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नेहमीच आपण विद्यार्थी व पालकांना टप्प्याटप्प्याने ज्या काही अडचणी येतात त्या संदर्भामध्ये जे काही त्यांचे प्रश्न असतात त्या विषयाला घेऊन जे ते वेगवेगळे व्हिडिओ पोस्ट करत असतो. त्याच संदर्भाने एक सिरीजसुद्धा आपण सध्या रन करतोय, विद्यार्थी व पालकांच्या मनामधील प्रश्नांची उत्तरे अशा पद्धतीचं टायटल आपण त्या सिरीजला दिलेलं आहे. आणि आज या सिरीजमध्ये भाग क्रमांक दहा हा मी तुमच्यासाठी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. एकूण पाच प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ज्यामुळं तुमच्या अनेकांचं समाधान त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तर सगळ्यात पहिले प्रश्न असा आहे की ऑल इंडियाचा रिझल्ट कधी जाहीर होणार? तर हा आपल्या यूट्यूबला आलेली कमेंट होती, तर हा एक विषय आपण या ठिकाणी आता आपल्यासाठी शेअर करतोय. तसं बघायला गेलं तर आज मा एम सी सीकडनं जवळजवळ सात ते आठ एक्सटेन्शन टप्प्याटप्प्याने दिलेले आहेत. यामध्ये प्रामुख्यानं महत्त्वाचं एक रिझन होतं जे की एन आर आय सीटच्या संदर्भानं, विशेष करून ऑल इंडियामध्ये जे गेलेले मुलं आहेत ज्यांना एम्सला जायचं आहे, जिपमरला जायचं आहे किंवा fifteen percent government M B B एसच्या कोट्यात भाग घ्यायचा आहे, तर या संदर्भानं फारशी काही अडचण नव्हती. परंतु डीम युनिव्हर्सिटीमध्ये एन आर आय कोट्याच्या ॲडमिशन संदर्भानं जी काही डेफिनेशन एम सी सीनं सुरुवातीला बदलली आणि टप्प्याटप्प्यानं त्या ठिकाणी जे ते बदल करण्यात आलेले आहेत, तर याच विषयाला घेऊन जे ते काही केसेस वगैरे झालेले आहेत अशी माहिती आपल्यापर्यंत आहे. त्यामुळं हा रिझल्ट डिले झालेला आहे. ऑलरेडी नऊ तारखेला चॉईस फिलिंग प्रक्रिया संपली होती, जे नवीन एक्सटेन्शन होतं त्यानुसार, आणि अकरा तारखेला रिझल्ट येणं अपेक्षित होतं. आज बारा तारीख आहे, अजूनही रिझल्ट आलेला नाही आहे, परंतु एक दोन दिवसामध्ये हा रिझल्ट जाहीर होईल अशी आपण अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करूया. ऑफिशियली कुठलेही अपडेट एम सी सीच्या पोर्टलवर सध्या उपलब्ध नाही आहेत. त्यानंतर पुढचा जो प्रश्न होता तो होता ॲडमिशनला जात असताना डॉक्युमेंट अटेस्टेशन करावं लागतं का, या संदर्भानं विचारणं एका कमेंटमध्ये होती. तर बघा, पूर्वी एकदम पाच सहा वर्षापूर्वीचा विषय सांगतोय. पूर्वी जे क्लास वन अधिकारी आहेत, गॅझेटेड ऑफिसर आहेत, तहसीलदार आहेत, प्रिन्सिपल आहेत, मुख्याध्यापक आहेत, यांच्या सही शिक्क्यानं डॉक्युमेंट अटेस्टेड करावे लागायचे आणि ते घेऊन जावे लागायचे. आता हे प्रकरण बंद झालेलं आहे. आता कुठेही अटेस्टेड डॉक्युमेंट लागत नाही आणि जर एखाद्या कॉलेजने अटेस्टेड डॉक्युमेंटची मागणी केली तर ते सेल्फ अटेस्टेड डॉक्युमेंट असतात, म्हणजे विद्यार्थ्याच्या सहीनं अटेस्टेशन केलेलं असतं, म्हणजे त्याच्यावर विद्यार्थ्याची सही लागते, सेल्फ अटेस्टेड लागतं.
त्यामुळं ॲडमिशनला जात असताना ओरिजिनल डॉक्युमेंटसह जाताना किमान दोन झेरॉक्सचे सेट किंवा तीन झेरॉक्सचे सेट तुम्ही स्वतःसोबत कॅरी करा. आणि जर तुम्हाला ते म्हणले की तुम्ही हे एक झेरॉक्सचा सेट किंवा दोन झेरॉक्सचे सेट अटेस्टेड करून द्या, तर त्या ठिकाणी फक्त विद्यार्थ्याला स्वतःची साईन करायची आहे, यापेक्षा वेगळं काही नाही. त्यामुळं कुणाच्या वेगळ्या व्यक्तीच्या सहीनं अटेस्टेशनचा हा प्रकार आता बंद झालेला आहे. सेल्फ अटेस्टेडची मागणी झाली तर विद्यार्थ्याला स्वतःच्या सहीनं ती त्या ठिकाणी जे येते डॉक्युमेंट जे येते देता येतात. त्यामुळं कुणीही या संदर्भामध्ये पॅनिक होण्याची काही आवश्यकता नाही आहे. हा झाला दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न, जे एस सी बी सीचे विद्यार्थी आहे, जसं की आता आज न्यूजपेपरमध्ये आपण पाहिलं असेल, टी व्हीवर न्यूज आलेल्या आहेत की शैक्षणिक शुल्क भरत असताना तर शिष्यवृत्तीची फीस वगळूनच कॉलेजने फीस घ्यावी, या संदर्भामध्ये गाईडलाईन जे आहे ते आलेलं आहेत. एफ आर एकडनं पण त्या संदर्भात सूचना आहे. तर हे नेमकं काय आहे, तर एखाद्या कॉलेजची स समजायला सोपं व्हावं म्हणून सांगतो. समजा एस सी बी सी कॅटेगरीमध्ये एखादी मुलगी आहे आणि दहा लाख रुपये कॉलेजची फीस असेल सेमी गव्हर्नमेंट एम बी बी एसच्या, तर तिला दहा टक्के फीस भरायची आहे. नव्वद टक्के फीस तिची शासन भरते. ई डब्ल्यू एस कॅटेगरीतली मुलगी आहे, सेम कॅटेगरी क्रायटेरिया लागू आहे. ओ बी सीमधली मुलगी आहे, सेम क्रायटेरिया लागू आहे. S C S T N T one N T two N T three V J N T S B C category same rule लागू आहे. या S C S T N T one N T two N T three V J N T S B C कॅटेगरीत मुलांना पण सेम रूल लागू आहे. पन्नास टक्के फीस भरावं लागेल कुठे, मुलांच्या केसमध्ये, परंतु त्याही केसमध्ये जे आहे तर गव्हर्नमेंट एम बी बी एस आता तिथं दहा टक्के फीस चार्ज करू शकतं. या संदर्भात मी बरेचसे फी स्ट्रक्चर चेक केले, परंतु एक डिटेल माहिती घेऊन मी त्याचा वेगळा व्हिडिओ करेल. परंतु दहा टक्के फीस भरून किंवा जी शिष्यवृत्ती मिळणार आहे ती वगळून दहा टक्के फीस भरायचा जो नियम आहे तो एस सी बी सीलाही लागू आहे, तो सगळ्या कॅटेगरीला लागू आहे, असं आपण या मेसेजमध्ये या ठिकाणी घ्यायचं आहे. ओ बी सीला किती लागेल मुलांच्या केसमध्ये, ई डब्ल्यू एसला किती लागेल किंवा जनरल कॅटेगरीत किती लागेल हे सेपरेटली व्हिडिओमध्ये शेअर करेल. तुर्तास दहा टक्के नियम हा एस सी बी सीमध्ये मुलींना लागू आहे, मुलांसाठी पन्नास टक्के आहे, परंतु डिटेल परत याच्या संदर्भ संदर्भामध्ये आपण बोलूया. पण मुलींना दहा टक्के लागू आहे हे मात्र शंभर टक्के खरं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, डी डी प्रायव्हेट बँकेतून चालतो का? तर कृपया लक्षात घ्या, मी बरेचसे कॉलेजेसचे फी स्ट्रक्चर डाउनलोड केलेले आहेत, त्या सगळ्या फी स्ट्रक्चरवर क्लिअरली मेन्शन आहे ओनली नॅशनलाइज बँक किंवा बँक नॅशनलाइज बँक ओनली अशा पद्धतीची गाईडलाईन त्या ठिकाणी दिलेली आहे. कुणीही रिस्क घेऊ नका, कुणीही कमर्शियल बँकेतनं, सारस्वत बँक असेल किंवा देवगिरी बँक अशा कॉपरेटिव्ह बँकेतनं डी डी काढू नका.
डी डी काढून तुम्हाला बँके जे ॲडमिशनसाठी जायचं आहे, होम ब्रँचमधनं डी डी काढावा लागतो. तुम्ही तुमच्या स्वतःच्या बँकेतनं डी डी काढूनच ॲडमिशनला जा. कुठेही तुमची अडचण होणार नाही याची काळजी तुम्हालाच घ्यायची. कुणी काही म्हणत असलं फारसं काय ऐकू नका. सोपी गोष्ट आहे. तुम्ही तुमचं जिथं खातं आहे तिथं डी डी काढा आणि जिथं कुठं ॲडमिशन मिळालं त्या ठिकाणी डी डी घेऊन ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन झेरॉक्सचे दोन तीन सेट घेऊनच तुम्ही जाणं अपेक्षित आहे. सोबत पेनड्राईव्हमध्ये सॉफ्ट कॉपी घेऊन जाणं अपेक्षित आहे. हे कुणासाठी सांगतोय, ते M B B S B D एसचा जो राऊंड आता तेरा तारखेला जाहीर होईल त्यांच्या संदर्भानं सांगतोय. सो डी डी प्रायव्हेट बँकेतून काढू नका, नॅशनलाइज बँकेतनं काढा. त्याची यादीसुद्धा मी ऑलरेडी शेअर केली आहे. परत एकदा काही शॉर्टमध्ये नावं सांगतो जे महाराष्ट्रात उपलब्ध असलेल्या शाखा आहेत, बँका आहेत. बँक ऑफ महाराष्ट्र आहे, बँक ऑफ इंडिया आहे, युनियन बँक आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, युको बँक आहे, पंजाब अँड सिंध बँक आहे, पंजाब नॅशनल बँक आहे. या सगळ्या बँकापैकी कॅनरा बँक आहे. या सगळ्या बँकापैकी कुठेही तुमचं खातं असेल तिथून तुम्ही डी डी काढू शकता. एक खूप साधा प्रश्न आहे, परंतु पालक आहे, विद्यार्थी आहे, पडू शकतो. डी डीसाठी चेकबुक लागेल का आणि चेकबुकसाठी अर्ज द्यावा लागेल का? पहिले तर चेकबुकला अर्ज द्यावाच लागेल. तुम्हाला नॉर्मली कोणती बँक स्वतःहून चेकबुक इश्यू करत नाही. कमर्शियल बँकात तुम्हाला ॲड खातं खोलताना चेकबुक ए टी एम देईल, पण नॅशनल बँकेसाठी तुम्हाला चेकबुकसाठी अर्ज द्यावा लागतो. आता जे M B B S B D एसची मुलं आहेत त्यांना वेळ कमी आहे, परंतु जे बी एम एसची मुलं आहेत, बी एच एम एस करायचे, ते आता उद्या बँकेला अर्ज देऊ शकतात आणि त्यांचे ॲडमिशन प्रक्रिया जोपर्यंत येते तोपर्यंत त्यांचं चेकबुकसुद्धा आलेलं असेल, कारण साधारण आठ पंधरा दिवस चेकबुक यायला लागतात. पण जे आता इमिजिएट जे मुलं आता ॲडमिशन प्रक्रियेत जाणार आहेत, विशेष करून M B B S B D एसचे, तर त्यांना डी डी काढायचं असेल तर डी डीसाठी चेकबुक लागतं, चेक लागतो. तर काही बँका तुम्हाला सुरुवातीला काही पाच दहा चेकबुक चेकचं चेकबुक देऊ शकतं. तुम्ही तुमच्या बँकेत इन्क्वायरी करून ठेवा. वेळेवर तुमची धावपळ होऊ नये म्हणून ही एक ॲडिशनल सूचना, परंतु डी डीसाठी चेक लागेल एवढं लक्षात ठेवा आणि मग चेक घेऊनच तुम्हाला डी डी इश्यू केला जातो. म्हणजे चेकवरती अमाऊंट वगैरे लिहून तुमच्या अकाउंटमधनं ती अमाऊंट डेबिट केली जाते, डी डी बनवून तुम्हाला इश्यू केला जातो. तो जो फंड असतो तो जे पार्किंग अकाउंट असतं बँकेचं त्या ठिकाणी तो डेबिट म्हणजे तिथं उपलब्ध असतो. डी डी जेव्हा इनकॅश होईल तेव्हा त्या अकाउंटमधनं त्या तिक त्या ठिकाणचं बॅलन्स जे ते लेस होतो. थोडक्यात डी डी म्हणजे काय, तुमच्या अकाउंटला आधी बॅलन्स लागेल आणि मग तुम्हाला डी डी इश्यू इश्यू केलं जाईल. एवढं सोपा विषय आहे, पण डी डीसाठी चेक लागेल एवढं लक्षात ठेवा. सो हे होते आजचे पाच प्रश्न. अजून असे काही प्रश्न तुमच्या मनात असेल निश्चितमध्ये कमेंटमध्ये मेन्शन करा, त्याही संदर्भामध्ये मी तुम्हाला सविस्तर मार्गदर्शन करेलच. तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.